नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर सोहळा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचा आज बावीस जुलै रोजी वाढदिवस साजरा होत आहे. या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात महारक्तदानाचा संकल्प करण्यात आला आहे.
वा छान.
याच अनुषंगाने वैराग येथे माजी आमदार राजेंद्र राऊत, माजी सरपंच, जिल्हा परिषद सदस्य संतोषदादा निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली शारदादेवी प्रशाला वैरागमध्ये रक्तदान शिबिर आयोजित केले आहे.
एकदा पकवासाठी टाळ्या वाजवा, म्हणजे तुम्ही जरा फ्रेश होता. असं असं नाही, जरा चांगले असं. चला पुढे. आज गणेश जयंती, चौथ्या वेळामध्ये अभंगाचा भावार्थ आपण घेतला.
या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या हस्ते संपन्न झाले.
आज गणेश जयंती आहे.
या प्रसंगी वैराग शहरातील भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयंती देवाच्याच असतात बरं का. मग हनुमान जयंती असेल, माझ्या शिवबायाची जयंती असेल, प्रभुरामाच्या, हे सगळे जयंती आहेत. देवाच्या जयंती असतात, संतांची समाधी सोहळे असतात, वारकऱ्याच्या पुण्यतिथी असतात, आणि ज्याच्या गळ्यात माळ नाही त्याचं वर्ष श्राद्ध असतं. विठ्ठल. चला, मुदगल पुराणामध्ये एक कथा मी तेवढी सांगतो. माझ्या आपल्याला चरित्र ते उच्चारावे. इकडे यायचंय, ऐका. ज्या वेळेस शंकर आणि पार्वती गणरायाचा जन्म होणार, आता काही काही शास्त्रामध्ये तर्क वितर्क आपल्या तिकडे जायचं नाही. आता माझ्या अभंगावर कितीतरी महाराज लोकांनी कीर्तन केलं असत, कितीतरी लाख लोकांनी, कितीतरी लाख महाराजांनी. एक त्यांच्यासारखं मला येईल असं मी म्हणणार, मला जसं जमल तसं. इडी माझी घोडी बाबळीची आहे, मला जसं जमल तसं. पण ह्या अभंगात अनंत कीर्तन आहे, अनंत अवतार आहेत, पण ज्या त्या अवतारामध्ये कार्य वेगळं आहे. कलियुगामध्ये अवतार झाले ते कार्य वेगळं आहे. कुणी विनायक स्नानाला बसले, स्नानाला बसल्यानंतर त्या काळात का आपली स्लॅबची इमारत नव्हती, अजिबात नव्हती. मग नजर राखायला ठेवायची गरजच काय, जर बाथरूम चांगला असतो तर. नंदीवरला विश्वास उडला, काय करावं? उठणे आणि चंदन या स्नान करत असताना पार्वती आईसाहेबानं लावलं. त्या मळीपासून गणरायाचा पुतळा तयार केला.
आणि मानला आणि आपली संजीवनी स्वजीव निर्मिती त्या पुतळ्यामध्ये तयार केली. आणि तयार झाला गणपती बाप्पा. आणि गणपती बाप्पाला सांगितलं, गणराया इकडं कुणाला फिरकू द्यायचं नाही, म्हणजे इकडं कुणाला मी स्नान करायला लागले, कुणी बी आलं तर अजिबात येऊ द्यायचं नाही. तुम्हाला सांगतो, तिकडं गजासूर आणि शंकराचं घनघोर युद्ध, घनघोर युद्ध झालं. आणि मग युद्ध झाल्यानंतर शंकर महाराज बोलू नका, झालं आपल्याला ले नाही, तिकडे स्वयंपाक झाला असला तर आपण लगी उरकू, आपल्याला काय अडचण नाही. तिकडून ऑर्डर आली, महाराज हो म्हणलं की मी बी हो चला. आणि मग युद्ध करून आले शंकर महाराज. आल्यानंतर दारात गणपती बाप्पा बसले होते, पण शंकराला सुद्धा माहित नाही आपलं खोंड आहे, नाही माहित. हा बसलं शंकर महाराज आतमध्ये चालले. गणेश बाप्पा म्हणला थांबा दारात. ती म्हणा गाई येडाई घर माझ आणि आडवीत आहे मला, हाय का काय पिढा, आता असंच होणार आहे. काय आपल्या घरात सुद्धा आपल्या राहायची पंचायत आहे विठ्ठल. आणि मग शंकरानं आवाज गडी होता, ही मला आडवीत आहे, त्याच्याबरोबर युद्ध केला. युद्ध केल्यानंतर गणपती बाप्पा पडले आडवे, मुंडका बिंडका सगळा कार्यक्रम झाला गणपती बाप्पाचा. गेले आतमध्ये. गेल्यानंतर पार्वती साहेब म्हणा, तुम्हाला कोणी सोडलं आतमध्ये? मला म्हणती कुणी सोडला, ती दारात बसलं होतं की म्हणली हा काय खलास करून टाकलं. पार्वती साहेब म्हणजे तुम्हाला काय कळतंय का काय? अरे कोण? अहो ते आपलाच पुत्र आहे. शंकर महाराज म्हणले आपला पुत्र कुठून आला पुत्र? आहे का? अरे शंकराला माहित नव्हता. काही गणेशाचे अवतार असे आहेत की मलिया, शरीराच्या मलयामधून जी मळ तयार होती त्या मलयापासून गणपती बाप्पाची उत्पत्ती झाली. आणि मग तुम्हाला सांगतो घनघोर युद्ध झालं. मग काय करावं लागेल हे कळलं. मग पुन्हा ती गजासुराचं जी काय मुंडकं छटलं होतं हत्ती, तसंच होतं बरं का, ती आणलं आणि गणपती बाप्पाला पुन्हा बसविलं. आहे का? म्हणून आपल्या गणरायाला कसे आहे सोंड आहे. गजासुराचा वध केला, तिथं त्याला बसविलं आणि पुन्हा गणपतीला पुनर्जन्म झाला. आणि असा पार्वती आईसाहेबांना मलियापासून गणेशाचा जन्म झाला. सगळे हात करून फुलं टाका, गणपती बाप्पा गजा.
हो जय.
टाका टाका. आपल्या मूळ विषयाला येऊ. कालवा करू नका.